नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस सामान्यपणे जाईल. हितचिंतकांचा सल्ला घरगुती समस्या सोडवण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. नियोजनबद्ध आणि केंद्रित राहिल्याने रखडलेल्या कामांना गती मिळेल. जे लोक काही काळ तुमच्या विरोधात होते ते आज तुमच्या बाजूने येतील. घरात पाहुण्यांच्या हालचालीमुळे आनंदी वातावरण निर्माण होईल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी तुमची कामं वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. यामध्ये तुम्हाला भरपूर वेळ लागू शकतो. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात आज तुमच्या व्यवसायाची प्रगती काहीशी हळू असेल, पण यामुळे तुम्ही खचून जाऊ शकता. पण मनात नकारात्मक भावना आणू नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमच्या वाढत्या वजनाला पाहून तुम्हाला सतत चिंता जाणवू शकते. यामुळे तुम्ही अस्वस्थ राहू शकता. आजचा उपाय, आज संध्याकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे. विरोधाला सामोरे जावे लागेल. जोरदार स्पर्धा करू शकाल. मन उदास राहील आणि काम करावंसं वाटणार नाही. उत्पन्न चांगले होईल. बांधकाम आणि दुरुस्तीच्या कामात अडथळे येऊ शकतात. कामात यश मिळेल. वाहन खरेदीचे नियोजन होईल आणि अचानक प्रवास होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी आर्थिक नुकसान होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज कामाच्या ठिकाणी प्रसन्न वातावरण असेल. सहकाऱ्यांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यापारी वर्गातील लोकांना कामाच्या ठिकाणी नवीन ऑर्डर्स मिळू शकतात. तुमचा व्यवसाय चांगला चालण्यास मदत होईल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने फार सतर्क असणं गरजेचं आहे. तसेच वेळोवेळी औषधं गोळ्या घ्या. आजचा उपाय, आज कृष्णाच्या नावाची जपमाळ जप करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांवर सकाळी नकारात्मकता वरचढ होऊ शकते. अनावश्यक काळजी असेल. दिवस जसजसा पुढे जाईल तसतसा आत्मविश्वास वाढेल. चंद्राच्या हालचालीमुळे योजना यशस्वी होतील आणि उत्पन्नाचे स्रोत देखील उपलब्ध होतील. पाहुणे येऊ शकतात.
दुपारनंतर अतिरिक्त खर्च होईल. व्यवसायात कमालीची व्यस्तता राहील आणि नोकरीच्या कामगिरीत सुधारणा होणार नाही. नोकरदार लोकांबद्दल बोलायचं तर आज कामाच्या ठिकाणी काम करण्याचा तुमचा मूड नसेल. या कारणाने तुम्हाला प्रसन्न वाटणार नाही. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यापारी वर्गातील लोक आज आपल्या मेहनतीने दुसरा व्यवसाय उभारण्याचा प्रयत्न करतील, ज्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळू शकतं. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमचे आरोग्य एकदम उत्तम असेल. फक्त कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना दिवसाचे काही संमिश्र परिणाम होतील. तुमची नियोजित कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील, परंतु तुम्हाला यश देखील मिळेल. जवळचे नातेवाईक आणि मित्र यांच्याशी सलोखा होईल. कोणाच्या सल्ल्यावर विश्वास ठेवण्याऐवजी स्वतःचे निर्णय घेणे अधिक फायदेशीर ठरेल. आर्थिक बाबतीतही सावधगिरी बाळगावी लागेल. या काळात कोणत्याही प्रकारचा प्रवास टाळा, कारण वेळ आणि पैसा वाया घालवण्याशिवाय दुसरे काहीही साध्य होणार नाही. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज कामाच्या ठिकाणी गरजेपेक्षा जास्त मदत घ्याल, त्यामुळे तुम्हाला शारीरिक थकवा जाणवू शकतो. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुम्हाला काही कामानिमित्त प्रवासाला जावं लागेल आणि तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुम्ही कोणत्याही प्रकारचं शारीरिक कष्ट देणारं काम करू नये, यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज गणपतीला तांदूळ आणि धी अर्पण करा. सिंह राशी. आज या राशींच्या लोकांच्या कामात सकाळी अडथळे येतील. नकारात्मकता वरचढ होऊ शकते. कठोर परिश्रमाने काम पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. दुपारी पैशाची कमतरता भासू शकते. अतिरिक्त खर्च आणि कामात अडथळे येऊ शकतात, परंतु संध्याकाळी पुन्हा आर्थिक सुधारणा होईल. आपल्या संसाधनांमध्ये काम व्यवस्थापित करण्याचा प्रयत्न करा. नोकरी बदलण्याचा विचार सोडून द्या. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज तुम्ही तुमच्या ऑफिसच्या कामात खूप व्यस्त असाल, परंतु काम करताना तुम्हाला खूप आनंद मिळेल आणि तुमचा दिवस चांगला जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुम्ही तुमच्या व्यवसायात कोणतेही बदल करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल.
कठोर परिश्रमानंतरच तुम्हाला अपेक्षित लाभ मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज कुटुंबातील कोणत्याही सदस्याची तब्येत बिघडू शकते, त्यामुळे तुम्ही त्यांच्या तब्येतीची काळजी घ्या. कोणत्याही प्रकारे बेफिकीर राहू नका. आजचा उपाय, आज गणपतीला केळी अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना काम करण्यात आनंद राहील आणि पैशाची आवक सुरळीत होईल. नशीब तुमची साथ देईल आणि तुम्हाला नवीन कामाचे प्रस्ताव मिळतील. योजनाही यशस्वी होतील. दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात. यावेळी वाद होऊ शकतात आणि देशांतर्गत आघाडीही सांभाळावी लागेल. विक्रेते संध्याकाळी नफा मिळवू शकतात. नोकरीत प्रगती होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या राशीच्या लोकांनी कामाच्या ठिकाणी अतिरेकीपणा करू नये, अन्यथा तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नजरेत येऊ शकता. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर तुमचा व्यवसाय चांगला चालेल. फक्त कोणाला पैसे देताना सावधानता बाळगावी. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आज कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीच्या आरोग्याबाबत तुम्हाला सतत चिंता जाणवू शकते. अशा वेळी गोंधळून जाता वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. आजचा उपाय, आज श्री गणेशाला लोणी अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोक मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आजच सौदा करू शकता. भविष्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अनेक प्रकारच्या कामात व्यस्त राहाल. तुम्ही प्रत्येक परिस्थितीत सुसंवाद राखाल. नातेवाईक किंवा मित्राची समस्या सोडवण्यासाठी मदत केल्याने तुम्हाला आनंद होईल. आज अहंकार आणि अतिआत्मविश्वास यांसारख्या परिस्थिती तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतात. काल्पनिक गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि वास्तविकतेवर विश्वास ठेवा. अन्यथा इतरांच्या बोलण्याने प्रभावित होऊन तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या मनासारखं काम झाल्यामुळे उत्साह जाणवेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी कामाच्या ठिकाणी सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. पैशांचा व्यवहार करताना फायदेतोटेही लक्षात ठेवा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज तुम्हाला किडनीच्या संबंधित त्रास होऊ शकतो. अशावेळी डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्या. आजचा उपाय, आज भगवान श्री राम दरबारात रामचरित मानसाच्या श्लोकांचे पठण करा.
वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोक अधिक भावनिक होऊ शकता, पण काळ अनुकूल आहे. तुम्हाला यश मिळेल आणि तुमचे उत्पन्नही स्थिर राहील. विनाकारण चिंताही होतील. मुलांकडून आनंद मिळेल. दुपारनंतर अनावश्यक काळजी होऊ शकते. विरोधक वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील. उत्पन्न सामान्य राहील आणि सहकार्य मिळण्यात शंका राहील. संध्याकाळी उत्पन्न वाढेल आणि प्रलंबित कामांना गती मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमची रखडलेली जी काही काम असतील तर ती वेळीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज आज व्यापाराच्या ठिकाणी कोणाबरोबरच उधारीचा व्यवहार करू नका. तुमचे पैसे काढून घेण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. पोटदुखीच्या समस्येने तुम्ही खूप त्रस्त असाल. आजचा उपाय, आज गणपतीला तेलाचा दिवा लावावा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला अडचणी येतील. उत्पन्न कमी आणि खर्चही जास्त होईल. दुपारपासून अनुकूल वाटेल. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला भेटाल. मस्करी केल्याने वाद होऊ शकतात आणि चांगली बातमी देखील मिळू शकते. व्यवसायात प्रशासकीय अडचणी निर्माण होऊ शकतात. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. पोटात आणि कंबरेत वेदना होऊ शकतात. दुखापत होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी नवीन लोकांशी तुमच्या गाठीभेटी होतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचा एकंदरीत करिअरचा आलेख पाहता प्रगतीची हवा तुमच्या डोक्यात जाण्याची शक्यता आहे. तर असे अजिबात होऊ देऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्य एकदम चांगलं असणार आहे. फक्त जंक फूड खाणं टाळा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. मकर राशी. आज या राशींच्या लोकांचे नियोजित कामे वेळेत पूर्ण होतील. अभ्यास करणाऱ्या लोकांसाठी वेळ फायदेशीर आहे. ऑनलाईन स्पर्धेत सहभागी होणे आवश्यक आहे. कोणतेही काम पद्धतशीरपणे आणि सकारात्मक विचाराने केल्यास तुम्हाला नवी दिशा मिळेल. कोणतीही योजना करण्यापूर्वी त्याचा गांभीर्याने विचार करा, अन्यथा काही चुका होऊ शकतात.
नकारात्मक प्रवृत्ती असलेल्या लोकांचा चुकीचा सल्ला तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करू शकतो. स्वतःच्या कार्यक्षमतेवर विश्वास ठेवणे चांगले. नोकरदार लोकांबद्दल बोलायचे तर आज एखाद्या प्रोजेक्टवर काम करताना सहकाऱ्यांच्या गैरहजेरी, कामात लक्ष न देणं, योग्य पाठिंबा न मिळाल्याने मन नाराज होऊ शकतं. मनाची समजूत घाला. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांसाठी आजचा दिवस तसा पाहता चांगला आहे, पण कोणतीही डील फिक्स झाल्याशिवाय निर्णय घेऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज ज्या लोकांची नुकतीच सर्जरी झाली आहे अशा व्यक्तींनी आपल्या आरोग्याबाबत अधिक निष्काळजीपणा करू नये. आजचा उपाय, आज भगवान विष्णूला साखर आणि तुळस अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोक सर्व कामे करण्यास सक्षम व्हाल, पण शिस्तीचा भंग होण्याची भीती आहे. तुम्ही नवीन काम सुरू कराल, पण ते पूर्ण होणार नाही. दाखविणे टाळा. पैशाची आवक मजबूत होईल. विरोधकांना पराभूत करण्यात यश मिळेल. सल्ला घेऊनच व्यवसायात काम करा. नोकरीत जबाबदारी वाढेल. संध्याकाळचा काळ आनंदात जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तुमचा शोध संपू शकतो. तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते, जिथे तुम्हाला तुमच्या मागील नोकरीपेक्षा जास्त पगार मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता, परंतु तुम्ही निर्णय देखील काळजीपूर्वक घ्यावा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमच्या खाण्याच्या सवयींमध्ये सावधगिरी बाळगा. शिळे अन्न टाळा, अन्यथा तुमचे पोट खराब होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांची सकाळ चांगली राहील आणि उत्पन्नात वाढ होण्याबरोबरच तुम्हाला सहकार्यही मिळेल. दुपारनंतर समस्या उद्भवू शकतात. अतिरिक्त खर्च होईल. संध्याकाळी सुधारणा होईल. प्रतिष्ठा वाढेल, पण मन विचलित राहील. अडकलेले पैसे परत मिळतील. वकील, शिक्षक आणि व्यावसायिकांना फायदा होईल. व्यवसायात वाढ होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला काही नवीन काम करावंसं वाटेल, ज्यासाठी तुम्हाला काही लोकांची मदत घ्यावी लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसाय करणाऱ्या लोकांना थोडं सावध राहावं लागेल, कारण त्यांचं काम रखडण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुमच्या तब्येतीत काही चढउतार येतील. तुमच्या खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्या.
आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.